मी संतोष पांडागळे, अध्यक्ष, नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघ. आज सहा जानेवारी दर्पण दिन, अर्थात बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेल्या दर्पण या दैनिकाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हा दिवस पत्रकार दिन साजरा होतोय. नांदेड जिल्ह्यातील तमाम सर्व पत्रकार बंधू भगिनींना माझ्या हार्दिक शुभेच्छा. येणारं संपूर्ण वर्ष पत्रकारांच्या कल्याणाचं जावो आणि पत्रकारांच्या हातून समाजसेवा घडो, हीच सर्वांसाठी शुभेच्छा. धन्यवाद. सहा जानेवारी रोजी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी दैनिक सत्यप्रभाच्या मुख्य कचेरीमध्ये पत्रकार दिन साजरा केला. या पत्रकार दिनासाठी नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ अनेक पत्रकारासह युवा पत्रकारांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. सर्वांच्या वतीने हा पत्रकार दिन साजरा करताना बाळ आदरणीय बाळशास्त्री जांभेकरजी यांच्या कार्याचा उजाळा देत असतानाच सकारात्मक पत्रकारितेचे सगळ्यांनी आजच्या कार्यक्रमात धडे घेतले आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवीन काहीतरी निर्माण करण्याचा सर्वांनी संकल्प केला आहे.